Welcome to all of you. तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे आपल्या Sahitya Viewer या प्लॅटफॉर्मवर. आणि मराठी व्याकरण म्हणजेच मराठी ग्रामरशी संबंधित आपण एक सिरीज चालू केली आहे आणि यामध्ये आपण जे काही महत्त्वाचे परीक्षाभिमुख टॉपिक आहेत ते सर्व कव्हर करणार आहोत. या आधीच्या लेक्चरमध्ये आपण वर्णमालेचे दोन भाग घेतलेले आहेत आणि हा तिसरा भाग आहे. आणि या तिसऱ्या भागामध्ये आपण काय शिकणार आहोत तर वर्णांची उच्चारस्थाने शिकणार आहोत. म्हणजे जीभ आहे, पडजीभ आहे, कोमळ तालू आहे किंवा तुम्ही त्याला असं म्हणू शकता कंठवर्ण, तालव्य वर्ण, त्याच्यानंतर दंत तालव्य वर्ण कशाला म्हणतात, त्याच्यानंतर मृधन्य वर्ण म्हणजे काय, दंत्य वर्ण म्हणजे काय, ओष्ठवर्ण म्हणजे काय आणि इतरही आहेत जसं दंतोष्ट, कंठोष्ट, कंठ तालव्य, या सगळ्या गोष्टी आपण डिटेलपणे अभ्यासणार आहोत. ते या आधीच्या लेक्चरमध्ये आपण काय केलेलं आहे, वर्णमाला आणि अक्षरमाला म्हणजे काय यातला फरक समजून घेतला आहे. वर्ण कशाला म्हणाल, अक्षर कशाला म्हणाल, शब्द कशाला म्हणाल किंवा पद कशाला म्हणाल. त्याच्यानंतर आपण बघतो की वाक्य कशाला म्हणाल, कशा प्रकारे याची रचना आहे ते सर्व समजून घेतलं. त्याच्यानंतर स्वर म्हणजे काय, वर्णाचे वेगवेगळे प्रकार आपण बघितले, स्वर, स्वरादी आणि व्यंजन. तर स्वर म्हणजे काय ते सुद्धा समजून घेतलं. नंतर व्यंजन म्हणजे काय त्याबद्दल व्यंजनांचे प्रकार आपण समजून घेतले. स्वरादी त्याबद्दल डिटेल माहिती बघितली, स्वरांचे वेगवेगळे प्रकारसुद्धा आपण अभ्यासले. तर या भागामध्ये मी तुम्हाला सांगितलं स्थानानुसार वर्णांचे वर्गीकरण आपण कसे कराल किंवा कसे करू शकतो ते तुम्हाला सांगणार आहे. आणि डायग्रॅमॅटिक रिप्रेझेंटेशन आपण समजून घेणार आहोत, त्या आधारे समजून घेणार आहोत. एक चित्र मी तुम्हाला दाखवते, त्यामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. सुरुवातीला त्या चित्रामध्ये मी तुम्हाला काही गोष्टी सांगते, त्या फक्त समजून घ्या, त्या एवढ्या तुम्हाला समजणार नाहीत, परंतु जेव्हा आपलं लेक्चर कंप्लीट होईल तेव्हाच ते चित्र मी परत तुम्हाला सांगेल, तेव्हा तुम्हाला डिटेलपणे समजलेलं असेल अशी मी तुम्हाला शाश्वती देते. तर कंटिन्यू करा. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा या उपक्रमाबद्दल सांगा. तर मग सुरुवात करूया आपल्या आजच्या भागाला. तुमच्यासमोर इमॅजिन करा, तुमच्या मनात जे काही गोष्टी असतील त्या सगळ्या तुम्ही स्किप करा आणि फोकस करा फक्त मी काय काय सांगते त्यावर. आता तुम्हाला हे एक चित्र दिसत आहे ना, तर यामध्ये तुम्हाला इथं कंठ असं लिहिलेलं आहे, दिसते. म्हणजे हे एक आपला चेहरा आहे आणि चेहऱ्यामध्ये आपण जे शब्द बोलतो, वर्ण उच्चारतो, ते कुठून उच्चारले जातात किंवा त्यांचा उच्चार कुठून होतो त्यावर आधारित हे एक चित्र आहे. ते तुम्ही फक्त चित्र म्हणून समजून घ्या, डिटेल आपण समजूनच घेऊ. इथे कंठ लिहिले आहे, कंठ सगळ्यांना माहिती आहे, तर कंठ लक्षात ठेवा. त्याच्यानंतर हा कंठ तालव्य आहे, जिथं कंठ आणि तालव्य आहे त्याच्या मधातला जो भाग आहे त्याला कंठ तालव्य म्हणतात. हा वरचा भाग तुम्हाला दिसतोय, इथे तालव्य असं म्हणतात. मी डिटेल सांगतेच, फक्त मी जे सांगत आहे ते नोटीस करा.
नंतर हे नाक आहे, आपल्याला माहीत आहे, त्यामधून नासिक असं दिसतंय तुम्हाला. नाकातून जर आपण एखादं बोलत असू ते डिटेल सांगतेच. जसं ण ण आपण न ण असे बोलतो ना, आणि मग न जे उच्चार निघतात ते नासिक्यामधून निघत असतात. मग दंत्य, दंत्य तुम्हाला हे दात दिसत असतील ना, हां, तर ते. त्याच्यानंतर हे दंत हे बघा. नंतर मूर्धन्य, मूर्धन्य तुम्हाला दिसत असेल. नंतर दंतोष्ट आणि हे ओष्ठ, हे ओठांशी रिलेटेड आहे म्हणून ओष्ठ, आणि हे कंठोष्ट म्हणजे कंठ प्लस ओष्ठ. आता ते पूर्ण डिटेल आपण अभ्यासू, फक्त हे आता तुम्हाला वरवर सांगितलं. आता हेच डायग्राम मी परत तुम्हाला शेवटी सांगणार आहे आणि ते तुमचे पाठ झालेले असेल. व्यवस्थित लेक्चर ऐका, समजून जाईल. चला मग सुरुवात करूया. सुरुवातीला आहे कंठवर्ण. कंठवर्ण म्हणजे काय असते ते मी तुम्हाला सांगणार आहे. कंठ म्हणजे गळा, सगळ्यांना माहिती आहे. जिभेच्या मागील भाग, जो भाग किंवा हा भाग तुम्ही असं म्हणू शकता. कंठ म्हणजेच गळा, जिभेच्या मागील भाग हा वर उचलून पडजिभेच्या पुढील भागाला म्हणजेच कंठाला स्पर्श करताना ज्या वर्णाचा उच्चार होतो त्याला आपण कंठातून निघणारे वर्ण असे म्हणतो, म्हणजे कंठवर्ण असे म्हणतो. समजलं असेल, डेफिनेशन समजली असेल. जसं आता अ आ उच्चार करून बघा, अ आ हे स्वर आहेत आणि क ख ग घ ण आणि ह ही व्यंजने आहेत, ही कंठातून निघतात म्हणून यांना आपण काय म्हणतो, कंठवर्ण असे म्हणतो. परत एकदा डेफिनेशन समजून घ्या. कंठ म्हणजेच काय होते, गळा आपण म्हटलं, जिभेचा मागील भाग आहे तो, बरोबर आहे. आणि म्हणजेच हा भाग जर आपण वर उचलून पडजिभेच्या पुढील भागाला म्हणजे कंठाला स्पर्श करताना किंवा ज्या वर्णांचा उच्चार होतो आणि त्यातून निघणारे जे वर्ण आहेत त्यांना आपण काय म्हटलं, कंठवर्ण असे म्हटलं. जसं मी तुम्हाला सांगितलं अ आ हे स्वर आहेत जे कंठवर्णामध्ये येतात. तसेच क ख ग घ म्हणजे हे पूर्ण सिरीजच आहे क च क वर्गची, तर ते त्याच्यामध्ये येते. आणि ह हा हे सुद्धा व्यंजन आहे, ते कंठवर्णामध्ये पकडलं जाते. आता तुम्हाला समजलं असेल कंठवर्ण म्हणजे काय होते. तर पुढची संकल्पना आहे आता तालव्य वर्ण. तालव्य म्हणजे काय असते बघा. आता मी तुम्हाला कंठ दाखवलं होतं जसं आहे डायग्राममध्ये, नंतर तालव्य बघा. तालव्य म्हणजे वरच्या दातांच्या, काय म्हणत आहे, वरचे जे दात आहेत ना त्या दाताच्या मागील बाजूचा जो भाग आहे तिथपासून ते कंठापर्यंतच्या जिभेच्या वरच्या बाजूस जो घुमटाकार भाग आहे त्याला आपण तालू असे म्हणतो. आणि या तालूमध्ये सुद्धा दोन प्रकार पडतात, एक कठोर तालू आणि मृदू तालू. तुम्ही कठोर तालू कशाला म्हणाल, मग मृदू तालू कशाला म्हणाल असा प्रश्न पडला असेल तर आपण समजून घेऊ. पडजिभेच्या पुढील जो भाग आहे त्या भागाला आपण कोमल तालूचा भाग म्हणतो, त्याला कंठ असे म्हणतो. आणि तालूच्या भागाला त्याच्या पुढील जो भाग आहे तर त्याला आपण कंठ असे म्हणजे काय म्हणतो, कठोर तालू म्हणतो. समजलं का? पडजिभेच्या पुढील कोमल तालूचा जो भाग आहे त्याला कंठच असे म्हणतात किंवा तालूच्या पुढील भागाला कठोर तालू किंवा तालू असे म्हणतात. इथे बघा, जिभेचे पाते म्हणजे आपली जीभ आहे ते कठोर तालूला लावून ज्या वर्णाचे उच्चार होतात त्यांना तालव्य वर्ण असे म्हणतात. आपली जीभ उचलायची आणि तालूला लावायची आणि त्यापासून जे वर्ण उच्चारले जातील त्यांना आपण तालव्य वर्ण असं म्हणतो. आता एक्झाम्पल घेऊ तेव्हा तुम्हाला समजेल. ई उच्चार करून बघा, ई ई ई हे स्वर आहेत जे तालव्य वर्णामध्ये येतात. तसं च ची सिरीज आहे, जसं च छ ज झ आणि न, ण आणि य आणि श हे जे वर्ण आहेत ते कुठे येतात, हे व्यंजन आहेत हे कुठे येतात तर तालव्य वर्णामध्ये येतात. जसं आपण कंठवर्ण बघितले त्यामध्ये अ आ, त्याच्या पुढचे स्वर जे आहेत ई ई हे तालव्य वर्णामध्ये येतील. कंठवर्णामध्ये क ख ग घ आपण बघितलं, त्याच्या पुढचे जे आहेत च छ ज झ तालव्य वर्णामध्ये येतील. कंठवर्णामध्ये आपण काय बघितलं होतं की ड न आणि ह ही जे आहेत व्यंजनंसुद्धा कंठवर्णामध्ये येतात. तर इथं ॲडिशनल कोणते वर्ण आहेत, जसं ज अ आणि य आणि श हे तालव्य वर्णामध्ये येतात. आता लक्षात घ्या, यामध्ये काय आहे की समजा च छ ज झ यांचा उच्चार यने युक्त होत असेल तेव्हाच ते तालव्य वर्ण असतात. जसं आपण म्हणतो च छ ज किंवा झ, किंवा च छ ज झ म्हणजे झ हे आहे ती यने युक्त होतात. यने युक्त कधी कधी ती अने सुद्धा युक्त होतात किंवा यने सुद्धा युक्त होतात. पण इथं काय सांगितलं मी तुम्हाला, यने युक्त होतात तेव्हाच ते तालव्य वर्णामध्ये पकडले जातील. अशा प्रकारे तालव्य वर्ण आपण समजून घेतलं. तालव्य वर्ण म्हणजे काय म्हटलं, वरच्या दातांच्या मागील बाजूच्या भागापासून ते कंठापर्यंतच्या जिभेच्या वरच्या बाजूस जो घुमटाकार भाग आहे त्याला आपण काय म्हटलं, तालू असे म्हटलं. तर आता समोरचा भाग आपण घेणार आहोत. समोरची संकल्पना आहे दंत तालव्य वर्ण. दंत तालव्य वर्ण म्हणजेच काय, कठोर तालूचा दाताकडील फुगीर व खरबरीत असा जो भाग आहे त्याला वत्स असे म्हणतात. कठोर तालूचा दाताकडील फुगीर व खरबरीत असा जो भाग आहे त्याला वत्स असं म्हणतात. हा दात व तालू यांच्यामधला भाग आहे. इथे तुम्हाला समजा दात आहेत आणि तालू आहे, यांच्यामधला जो भाग आहे त्याला आपण काय म्हणतो तर दंत तालव्य वर्ण असे म्हणतो. यांनाच आपण काय म्हणू शकतो तर याच ध्वनी इथे उच्चारल्या जाणाऱ्या ध्वनींना आपण वर्स ध्वनी असं सुद्धा म्हणतो, म्हणजे यांनाच दंत तालव्य वर्ण असे म्हणतात. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, दंत तालव्य वर्णामध्ये काय होते, अ लावून जो उच्चार होते च च छ ज झ यांना अ लावून आपण उच्चार करतो. जसा तालव्य वर्णामध्ये तुम्हाला सांगितलं होतं य लावून जर च जे वर्ग आहे त्यातील उच्चार होत असेल, जसं च छ ज झ या असा उच्चार होत असेल तर ते तालव्य वर्णामध्ये येतात. पण त्याला जर अ लावून उच्चार होत असेल जसं च ज झ हे होतात, कशामध्ये येतात, दंत तालव्य वर्णामध्ये येतात.
तर इथे आणखी फरक आपण डिटेलपणे समजून घेऊ. इथे तुम्हाला काय दिसत आहे, एक चार्ट दिसत आहे. या चार्टमध्ये मी काय लिहिलं आहे, तालव्य वर्ण आणि दंत तालव्य वर्ण यातला फरक तुम्हाला इथे समजून सांगणार आहे. तर बघा, जेव्हा तालव्य वर्णामध्ये यचा य लावून उच्चार होतो, जसं म्हटलं जग आहे त्याला जग म्हणजे सृष्टी, आणि दंत तालव्य वर्णामध्ये काय होईल मग अ लावून उच्चार होईल म्हणजे जग, जग म्हणजे जिवंत. आता उच्चार बदलला, जेव्हा य आणि अ लागतो तेव्हा दोघांचाही उच्चार बदलतो आणि त्याचा अर्थसुद्धा बदलतो. जसं तालव्य वर्णामध्ये आता जप आहे त्याला आपण य लावला तर जप म्हणजे देवाचे नाव घेणे असं त्याचा अर्थ होतो. आणि तेच जर आपण दंत तालव्य वर्णामध्ये विचार केला लावून तर त्याला जप असे आपण म्हणून, जप म्हणजे काळजी घे असं आपण त्याला म्हणू शकतो. तसं आणखी तिसरा एक एक्झाम्पल सांगते तुम्हाला. इथे काय सांगितलं आहे, चाप, त्याला य लावला आपण चॅप तालव्य वर्णामध्ये त्याला काय म्हणतात धनुष्य, आणि दंत तालव्य वर्णामध्ये त्याला अ लावून उच्चार केला म्हणजे चाप, चाप म्हणजे चिमटा. अशा प्रकारे तालव्य वर्ण आणि दंत तालव्य वर्ण यामधला जो फरक आहे तो आपण इथे समजून घेतला. इथे एक गोष्ट लक्षात घ्या की च ची जी सिरीज आहे च, च, छ, ज, झ हे जे वर्ण आहेत यांचा उच्चार तालव्य म्हणून सुद्धा करता येतो आणि दंत तालव्य म्हणून सुद्धा करता येतो. फक्त तो अनियुक्त आहे का यनियुक्त आहे ते आपल्याला बघावे लागते, तेव्हा त्यावरूनच आपण दंत तालव्य आहे का की तालव्य आहे हे समजू शकतो. आता समजलं? येस, डिटेल समजलं असेल. आता पुढची संकल्पना आहे मूर्धन्य वर्ण. मूर्धन्य वर्ण म्हणजे काय? कठोर तालू आणि कोमल तालू. कठोर तालू तुम्हाला माहितीच आहे आणि कोमल तालू मी जसं कंठ म्हटलं होतं, तर यांच्यामधला जो भाग आहे त्याला मृधा असे म्हणतात, मृधा, मूर्धा असे म्हणतात. जे वर्ण उच्चारताना आपल्या जिभेचा शेंडा या मूर्धेला जाऊन भिडतो तर त्याला आपण मूर्धन्य वर्ण असे म्हणतो. जसं रू, रू आता उच्चार करून बघा तुम्हाला समजेल. रू हा स्वर आहे आणि ट, ठ, ड, ढ, ण तसेच र, श, ळ यांना मूर्धन्य वर्ण असे म्हणतात. परत सांगते, मूर्धन्य वर्ण म्हणजे काय असते, कठोर तालू आहे आणि कोमल तालू आहे. म्हणजे कोमल तालू म्हणजे मी तुम्हाला सांगितलं होतं कंठ आहे, यांच्या मधातला जो भाग आहे त्याला मृधा आपण म्हटलं आणि हे उच्चारताना जिभेचा शेंडा या मृधेला जाऊन भिडतो त्यांना आपण मूर्धन्य वर्ण असे म्हणतो. जसं रू हा स्वर आहे आणि व्यंजनामध्ये मी तुम्हाला काय सांगितलं, ट, ठ, ड, ढ, न आणि र, श, ळ यांना आपण मूर्धन्य वर्ण असे म्हणतो. तर अशा प्रकारे मूर्धन्य वर्ण म्हणजे काय ते आपण समजून घेतलं. आता पुढची संकल्पना आहे दंत्यवर्ण. दंत्यवर्ण म्हणजे काय, जे वर्ण उच्चारताना आपल्या जिभेचे टोक वरच्या दाताच्या मागच्या बाजूस टेकते त्यांना आपण दंत्यवर्ण असे म्हणतो. परत सांगते, जे वर्ण उच्चारताना आपल्या जिभेचे टोक वरच्या दाताच्या मागच्या बाजूस टेकते त्यांना आपण दंत्यवर्ण असे म्हणतो. जसं रू स्वर आणि त, थ, द, ध, ण तसेच ल आणि स ही व्यंजने हे दंत्यवर्ण आहेत. कोणकोणती सांगितली? रू, याचा उच्चार व्यवस्थित बघा. त्याच्यानंतर स्वर हे हा एक स्वर आहे आणि नंतर त, थ, त, ध, ण म्हणजे तची सिरीज आणि ल आणि स ही व्यंजने काय आहेत? दंतवर्ण आहेत. त्याच्यानंतर आपण बघतो ओष्ठवर्ण. ओष्ठवर्ण म्हणजे काय? ओष्ठ म्हणजे ओठ. ओठ म्हणजे खालच्या आणि वरच्या ओठांचा उपयोग करून आपण जे वर्ण उच्चारतो त्यांना ओष्ठवर्ण असे म्हणतो. जसं उ, उ हे झाले ओष्ठ. तुम्हाला ओठांची हालचाल दिसत असेल, खालच्या आणि वरच्या ओठांची हालचाल होते. आणि याच्यामध्ये व्यंजन कोणते? प, उच्चार करून बघा, प, फ, ब, भ, म हे काय झाले? ओष्ठवर्ण आहेत. जेव्हा तुम्ही उच्चार कराल तेव्हा तुम्हाला समजेल. प्रत्येक वर्णाचा उच्चार करून बघा, त्यांच्या उच्चार स्थानानुसार तुम्हाला त्याचं ठिकाण आपोआप समजेल आणि परीक्षेमध्ये सुद्धा सोपं जाईल. क्लासिफिकेशनपेक्षा प्रोसेस समजून घेतली तर तुम्हाला आपोआप परीक्षेमध्ये आठवेल आणि प्रश्न जास्तीत जास्त बरोबर येतील. तर लक्षात घ्या, अशा प्रकारे आपण उच्चार स्थानावरून वर्णांचे जे वर्गीकरण आहे ते समजून घेतले. आता आणखी काही तुम्हाला डिटेलमध्ये चार्टमध्ये आहेत काही गोष्टी, त्या तुम्हाला समजून सांगते, म्हणजे इथे तुमचा हा टॉपिक परिपूर्ण क्लिअर होईल. इथे मी वर्णमाला घेतली आहे, त्यामध्ये अ आणि आ हा स्वर आहे आपण बघतोय, आणि क, ख, ग, घ, ण आणि ह ही जी व्यंजने आहेत, ही व्यंजने कोणत्या वर्णामध्ये तर कंठवर्णामध्ये येतात. तर वर्णाचं नाव कंठ आहे, म्हणजे मुखाचा भाग कोणता आहे? कंठच आहे. त्याला आपण कोमल तालूसुद्धा म्हणतो किंवा तुम्ही कंठच म्हणा. आणि त्याचं वर्णाचं नाव मी तुम्हाला कंठ सांगितलं. पुढचं आहे झालं. आता ई, ई नंतर च ची सिरीज, च, छ, ज, झ आणि न, य, श हे काय आहे? तालू आहेत. आता लक्षात ठेवा, मी तुम्हाला काय सांगितलं होतं, च जर यने युक्त असेल तर त्याला आपण तालव्य वर्ण म्हणू आणि च जर अने युक्त असेल तर त्याला आपण दंत तालव्य म्हणू. म्हणजे इथे तुम्ही लक्षात घ्या, ई आणि ई हे स्वर, त्याच्यानंतर च, छ, ज, झ, ण, य, श हे जे आहे ते तालव्य वर्णामध्ये येतात. त्याच्या पुढचं आहे की रू. रूमध्ये आपण बघितलं होतं रू हा एक स्वर आहे. ट, ठ, ड, ढ, ण, र, श, ळ हे जे आहेत हे व्यंजने आहेत आणि हे व्यंजने मुखाचा कोणता भाग म्हणून उच्चारले जातात? मृधा या मुखातून, मृधा या भागातून उच्चारले जातात, म्हणून आपण त्यांना काय म्हणतो? मूर्धन्य असे म्हणतो. पुढचा स्वर आहे रू. रू म्हणा किंवा रू असं म्हणा, त्यामध्ये नंतर व्यंजन येतात. तची सिरीज म्हणजे त, थ, द, ध, ण प्लस ल आणि स हे सुद्धा त्यामध्ये येतात. आणि मुखाचा कोणता भाग जो उच्चारला जातो, कशातून उच्चारले जातात? दंत याचा स्पर्श होतो म्हणून याला आपण दंत्य वर्ण असे म्हणतो. नंतर उ आणि उ हे जे आहेत, उ उ प फ ब भ म हे जे आहेत ओष्ठ आहेत. ओष्ठ म्हणजेच ओठांची हालचाल इथे होते म्हणून आपण त्यांना ओष्ठवर्ण असे म्हणतो. पुढचे स्वर आहेत ए आणि ऐ. तर यामध्ये आपण बघतो हे कशामध्ये येतात, ए ऐ यामध्ये कंठ प्लस तालू या दोन्हींचा त्याच्याशी संपर्क येतो म्हणून त्याला आपण कंठ तालव्य वर्ण म्हणतो. परत एकदा समजून घ्या, ए ऐ याचा संपर्क येतो कंठ आणि तालू याच्याशी येतो म्हणून त्याला आपण कंठ तालव्य वर्ण असे म्हणतो. त्याच्यानंतर ओ ओ ओ औ ओ औ हे जे आहेत यांचा मुखाशी कोणत्या मुखातील भागाशी संपर्क येतो, कंठ प्लस ओष्ठ याच्याशी संपर्क येतो म्हणून आपण याला काय म्हणतो, कंठोष्ठ असं आपण म्हणतो. पुढे आपण व हे व्यंजन बघतो. व या व्यंजनाचा संपर्क दंत प्लस ओष्ठ याच्याशी येतो म्हणून याला आपण काय म्हणतो, दंतोष्ठ असं म्हणतो. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं ना की च छ ज झ आहे, जे य कशाने युक्त असेल, अनियुक्त असतील, यने नाही. जेव्हा ते अनियुक्त असतील म्हणजे जसं च छ च झ, तर त्याला दंत प्लस तालू याचा संपर्क येतो म्हणून आपण त्यांना दंत तालव्य वर्ण असे म्हणतो. अशा प्रकारे उच्चारस्थानानुसार वर्गांचे वर्गीकरण आहे ते आपण समजून घेतले. मी तुम्हाला सांगितलं होतं की शेवटी आपण डायग्राम घेणार आहोत. आता तुम्हाला समजलं असेल. इथं बघा कंठवर्णामध्ये आपण काय काय म्हटलं होतं, जसं कंठवर्णामध्ये आपण अ आणि आ हा स्वर म्हटला होता, क ख ग घ ण आणि ह हे व्यंजने म्हटले होते, हे कंठवर्णामध्ये येतील. त्याच्यानंतर आपण कंठ तालव्य वर्णामध्ये काय म्हटलं होतं की त्यामध्ये ए आणि ऐ हे स्वर येतील. त्याच्यानंतर तालव्य वर्ण आहे त्याच्यामध्ये काय ई आणि ई हे स्वर, तसेच च वर्ग त्यातला जर यण युक्त असेल तर ते येतील आणि य आणि श हे जे आहेत ते कशात येतील, तालव्य वर्णामध्ये येतील. त्याच्यानंतर नासिकमधून तुम्हाला माहिती आहे अनुनासिक आपण नासिक शिकलो होतो, ज्याच्यामध्ये नाकातून उच्चार होतो, जसं अम आहा आपण असं हा नाही, इथे न ण असं ण न ण म याचा उच्चार नाकातून होतो म्हणून त्यांना नासिक्य असं म्हणतात. नंतर दंत्यमध्ये आपण बघितलं होतं आणि त्याच्यानंतर काय बघितलं होतं की ल आणि रू आहे, ते रू म्हणतात त्याला, त थ द ढ ण स त्याला आपण दंत म्हटलं होतं दंतवर्णामध्ये. त्याच्यानंतर इथे तुम्हाला मृधन्य दिसत असेल, मृधन्य वर्णामध्ये आपण रू ऋषीचा रू, तसेच ट ठ ड ढ न आणि र श ड यांचा समावेश होतो म्हणून त्याला आपण मृधन्य वर्ण असे म्हणतो. त्याच्यानंतर आपण शिकलो होतो की दंतोष्ठ आहे हा व जो वर्ण आहे तो दंतोष्ठ वर्णामध्ये दंत प्लस ओष्ठ त्याचा संपर्क येतो, इथे दिसत असेल तुम्हाला दात प्लस ओष्ठ म्हणून त्याला दंतोष्ठ म्हणतात. नंतर ओष्ठ, ओष्ठमध्ये उ आणि उ याचा या स्वरांचा, तसेच प फ ब म म प फ ब भ म यांचा या व्यंजनांचा समावेश होतो, म्हणून त्यांना आपण काय म्हणतो? ओष्ठवर्ण असे म्हणतो. त्याच्यानंतर कंठोष्ठ आहे. ओ आणि औ यांना कंठोष्ठ म्हणतात, कारण की याचा समावेश कशामध्ये येतो? कंठ प्लस ओष्ठ असा त्यांचा उच्चार होतो किंवा त्यांच्याशी संपर्क येतो, म्हणून त्यांना आपण कंठोष्ठ वर्ण असे म्हणतो. अशा प्रकारे आपण ही जी वर्णमाला आहे आणि ती उच्चार ठिकाणानुसार समजून घेतली. अशाच प्रकारे मराठी व्याकरणातील संपूर्ण भाग करत आपल्याला टप्प्याटप्प्याने सगळ्या गोष्टी कव्हर करायच्या आहेत, संपूर्ण मराठी व्याकरण कव्हर करायचं आहे. तर आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुमचे काही प्रश्न असतील किंवा काही प्रतिक्रिया असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर भेटूया आपण पुढील भागामध्ये अशाच नवनवीन व्हिडिओसह. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे मनापासून आभार.